नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना ही सरकारने आणलेली आहे. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना आता तीर्थयात्रा ही मोफत असणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती, A to Z माहिती मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. त्यांच्या अटी काय आहेत, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे, त्या जर तुम्ही फॉर्म भरला तर त्यांची निवड कशी केली जाणार आहे, या सगळ्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या घरी जर कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघा. तुम्ही कसं त्यांना मोफत दर्शन करू शकता या योजनेमार्फत, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्तीत जास्त करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. तर चला आपण कुठलाही वेळ न घालवता पहिल्यांदा बघू का आपण मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना काय आहे, याच्यासाठी आपल्या घरातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत ते कसे पात्र किंवा अपात्र ठरतील याची सगळी आपण माहिती बघूया. चला तुम्हाला दाखवतो मी आज. हे बघा, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेद्वारे ज्येष्ठ नागरिकांची तीर्थक्षेत्र भेटीची इच्छा शासन पूर्ण करणार, असं आजचं न्यूज आहे. सगळ्यात महत्वाची न्यूज आहे. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना ही या योजनेचं नाव आहे, हे तुम्ही बघू शकता. आता हे बघा, याच्यात सगळं यांनी सांगितलं आहे की राज्यातील सर्व धर्मीय 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतके अनुदान प्रवास खर्चासाठी देण्यात येणार आहे. या योजनेविषयी अधिक माहिती जाणून तुम्हाला घ्यायची असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. आता ज्येष्ठ नागरिक म्हणजे काय, तर राज्यातील 60 वर्ष वय किंवा त्यावरील जे नागरिक आहेत त्यांना ही योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरातील व्यक्ती या योजनेचा लाभ घ्यावा तर त्यांचं मोफत तीर्थ दर्शन व्हावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, त्यात लिहिले त्यांनी की महाराष्ट्र राज्य व भारतातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये निर्धारित स्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास या सर्व बाबींचा समावेश असेल. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील 60 वर्ष किंवा त्यावरील जास्त जे वय आहे त्यांना मिळू शकतो. आता आपण पात्रता बघूया काय काय. हे बघा, आता पहिली पात्रता आहे की जो काही लाभार्थी असेल आपला तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे ते रहिवासी असणे गरजेचे आहेत. दुसरं म्हणजे त्यांचं वय हे 60 वर्ष किंवा त्यावरील असलं पाहिजे.
जे आपल्या घरात आजी आजोबा असतील त्यांचं वय 60 वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे. तिसरं म्हणजे काय, तर त्यांचं जे काही आपलं लाभार्थी आहेत त्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. लक्षात घ्यायचंय, कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. आणि आता अपात्रता कशावरून ठरणार आहे बघा, अपात्रता सगळ्यात महत्वाची असते. पात्र तर आपण सगळेच असं म्हणू शकतो, पण अपात्र कधी होणार आहेत? ज्यांच्या कुटुंबात सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे कोणी इन्कम टॅक्स तुमच्या घरात भरत असेल तर त्या घरातील ते सदस्य हे पात्र होणार नाहीयेत, हे लक्षात घ्यायचे आपण. पुढच्या गोष्टी काय आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असतील किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असतील असे सदस्य पात्र ठरणार नाहीत, हे लक्षात घ्यायचंय. ज्यांच्या घरात सरकारी कामावरती आहेत किंवा सरकारी जॉबला होते, ज्यांना आता पेन्शन घेत आहेत, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. दुसरं म्हणजे काय, 2.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार पात्र ठरतील. लक्षात घ्यायचंय, 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार पात्र ठरले जाणार आहेत. लक्षात आलं? पुढचं काय बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार होते ते याला अपात्र ठरतील. सगळ्यात महत्वाचं पुढचं काय, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. पुढची आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे काय, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, लक्षात घ्यायचं आहे, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे त्यांना ठीक आहे, पण ज्यांच्याकडे ट्रॅक्टर नाहीये, दुसरं चार चाकी वाहन आहे, तर त्यांच्या कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर नोंदणीकृत असेल कुठल्याही एका, तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. हे सगळं जाणून घ्यायचंय. आता पात्रता अपात्रता कळले आपल्याला. अजून एक अपात्रता सांगतो, कोणत्याही संसर्ग रोगाने ग्रस्त, जसे की टीबी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी असेल तरी पण पात्र नाहीये. आता सगळ्यात महत्वाचं काय, अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून 15 दिवसापेक्षा जास्त जुने नसावं. तुम्हाला एक सर्टिफिकेट आणायचं आहे डॉक्टरांकडून की मी फिट आहे, फिट अँड फाईन आहे, आणि हे जे सर्टिफिकेट आहे ते तुमचं जास्तीत जास्त आज तारीख समजा आपली 10 ऑगस्ट आहे, तर तुम्हाला जास्तीत जास्त मागच्या 15 दिवसापर्यंत डेट असली पाहिजे, त्याच्या अगोदरची चालणार नाहीये. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केलेला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. म्हणजे जर तुम्ही गेल्या वर्षी पण अप्लाय केलं होतं आणि त्यावेळेस तुमचं नाव आलं होतं पण तुम्ही गेले नाही काही कारणास्तव, मग त्यांना आता चान्स मिळणार नाहीये, लक्षात घ्यायचंय. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला आहे ज्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते, तर तिला कधीही योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात येईल. या योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने करण्यात येईल. लक्षात घ्यायचं, कुठलाही फ्रॉडपणा याच्यामध्ये करायचा नाहीये. जर पात्र नसाल तर पात्र नाही असं दाखवून द्यायचं. आता सगळ्यात महत्वाचं आवश्यक कागदपत्र कुठले आहेत लक्षात घ्यायचं. सगळ्यात महत्वाचं काय असतं आता कागदपत्र, फॉर्म भरायला लागतो कागदपत्र. पहिला हे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करण्यात येईल. तर पहिलं गोष्ट आहे लाभार्थ्याकडे त्यांचं स्वतःचं आधार कार्ड पाहिजे, स्वतःचं रेशन कार्ड पाहिजे. लक्षात घ्या, महत्वाची गोष्ट आहे. पहिलं तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुमच्याकडे रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे काय लक्षात घ्यायचं आता, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल म्हणजे डोमेसाईल जर त्यांना उपलब्ध नसेल तर त्याऐवजी लाभार्थ्याचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड चालेल, मतदान ओळखपत्र चालेल, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र चालेल, जन्माचा दाखला चालेल, या चारपैकी कोणतंही एक ओळखपत्र चालेल. म्हणजे जर तुमच्याकडे डोमेसाईल नसेल तर हे बाकीचे तुम्हाला दाखले चालू शकतात. लक्षात आल्या गोष्टी? आवश्यक कागदपत्रे नीट लक्षात घ्यायचं आहे, नीट गोळा करून ठेवा, कारण ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भराल त्यावेळेस या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. पुढचं म्हणजे काय, तर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला हा पाहिजे तुमच्याकडे. म्हणजे तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला पाहिजे, त्याच्यामध्ये उत्पन्न तुमचं 2.5 लाख रुपयापर्यंतच असलं पाहिजे. 2.5 लाख रुपयाच्या वर 1 रुपया जरी भेटला तुमचा कुटुंबाचा जे काही वार्षिक उत्पन्न आहे तर तुम्ही यासाठी अपात्र ठरणार आहात. जर तुमच्याकडे वार्षिक उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. हे बघा, ह्याच अटी लाडकी बहीण योजनेला सुद्धा होत्या. जर तुम्ही तिथं पास झाले तर तुमच्या घरातील, असं आपण म्हणू शकतो की तुमच्या घरातील जी काही ज्येष्ठ नागरिक आहेत ते सुद्धा इथं पात्र होऊ शकतात, कारण सेमच अटी आपल्याला माहिती आहेत, सेमच कागदपत्र आपल्याला तिकडं लागलेले आहेत. अटी तर थोड्या वेगळ्या आहेत की वयाच्या, पण जे काही तुमचं फायनान्शियल आपण म्हणू शकतो की 2.5 लाखापेक्षा कमी, मग तुम्ही झालेच ह्या योजनेसाठी पात्र असं आपण म्हणू शकतो. दुसरं म्हणजे काय, वैद्यकीय प्रमाणपत्र, डॉक्टरचं सर्टिफिकेट तुम्हाला आणणं गरजेचं आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही अपात्र आहे, लक्षात घ्यायचंय. तुमच्याकडे डॉक्टरचं सर्टिफिकेट पाहिजेच, 15 दिवसापूर्वी झाले, जास्त नाही. पासपोर्ट आकाराचा फोटो, तुमच्याकडे फोटो असला पाहिजे, फोटो तुमच्याकडे पाहिजेच. जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल नंबर पाहिजे. या योजनेच्या अटी व शर्ती पालन करण्याचे एक हमीपत्र पण तुमच्याकडे पाहिजे आहे. आता हे बघा, लाभार्थ्यांची निवड कशी केली जाईल, तर प्रवाशाची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे केली जाणार आहे. लक्षात आलं?
प्रवाशांची निवड जिल्हास्तरीयवर समिती निवडून तिथं करण्यात येईल. जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल. विविध कोट्यापेक्षा जास्त अर्जाची उपलब्धतेवर लॉटरीद्वारे प्रवाशांची निवड केली जाईल. लक्षात घ्यायचंय. पुढचं, निवड केलेला प्रवासी न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट केलेल्या व्यक्तीस पाठवता येईल. निवडलेली प्रवास आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर जिल्हाधिकारी कार्यालय आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचक फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमांवर प्रसारित केली जाईल. फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थक्षेत्राला जाऊ शकेल, त्यांच्यासोबतचा जाऊ शकणार नाही. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल तर एकाच लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीचा लॉटरी निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्त पुणे त्यांना किंवा तिला या यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. या सगळ्या अशी निवड करण्यात आली आहे. तर हे तुम्हाला कळलं. आता हे लक्षात घ्यायचं, ह्याचे सगळं अर्ज करण्याची प्रक्रिया काय बघा. योजनेचे पोर्टल मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन भरले जाऊ शकतात. पात्र नागरिक या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. सगळं तुम्हाला KYC करायचं आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांना पात्र अर्जाची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर केली जाईल. हे लक्षात घ्यायचं. याच्यासाठी तुम्हाला पोर्टल ॲप येणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकाल. जसंही तुमच्याकडे तो अर्ज पोर्टल येईल तसं मी तुम्हाला अप्लाय करून दाखवेल कसं करायचं आहे. हे सगळी गोष्ट तुम्हाला कळली. आता याच्यामध्ये काही शंका असतील तुमच्या तर त्या शंका तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवायचं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.